SATPUR च्या श्रमिकनगर परिसरातील केदारनगर रोडवरील रस्त्यावर गटारीचे दुर्गंधीयुक्त पाणी आले असल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण झाला असून नागरिकांचं आरोग्य देखील आता धोक्यात आलं आहे. गटाराचं सांडपाणी रस्त्यावर पसरल्याने दुर्गंधी पसरली आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना दुर्गंधीचा त्रास होत आहे. हा रस्ता गजबजलेला असून कायम वर्दळीचा असतो. येथील नागरिक या दुर्गंधीला वैतागले असून सध्या पावसाळा तोंडावर आल्याने मलेरिया, थंडीताप, डायरिया सारख्या साथीच्या रोगांची वाढ मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही.
नमस्कार, मी रविराज किल्लारे, आपल्याच परिसरातील रहिवासी असून तुम्ही बघितलं असेल गेले ते पंधरा ते वीस दिवस झाले केदारनगर परिसरातील ड्रेनेज लाईन फुटलेली आहे. पंधरा ते वीस दिवसापासून एवढी दुर्गंध येथे निर्माण झालेली आहे की अक्षरशः नागरिकांना यातून मार्ग काढायला सुद्धा चुकीचे झालेले आहे. तरी तुम्ही प्रशासनाला विनंती आहे का लवकरात लवकर यावर उपाययोजना करावी. आता थोड्या दिवसात बघितले असेल तुम्ही की आता थोड्या दिवसात पावसाळा येऊन ठेपला आपला, त्यामुळे दुर्गंधी जास्त वाढणार आहे. हिवताप, थंडीचे कोणते साथीला आमंत्रण रोगांना आमंत्रण देऊ नये यासाठी प्रशासनाला लवकरात लवकर विनंती आहे. वृंदावन गार्डनला पण विनंती आहे लवकरात लवकर यावर उपाययोजना करावी और नागरिकांना यातून तुम्ही सुटका करावी. कारण तुम्ही बघितलं असेल समोरच विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, यावर विठ्ठल रुक्मिणी मंदिरात येणाऱ्या ना भाविकांची अतिसंख्या जास्त असते आणि संध्याकाळच्या वेळेस वर्दळ असते. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही यावर विल्हेवाट करावी और आणि नागरिकांची यातून सुटका करावी, जेणेकरून नागरिकांना यातून श्वास मोकळा करण्यात येईल. धन्यवाद.
दरम्यान मोटारसायकलवरून प्रवास करणाऱ्या दुचाकीस्वारांना पण पाण्यातूनच मार्ग काढत अस हे दुर्गंधीयुक्त पाणी अंगावर येत आहे. जवळच विठ्ठल रुक्मिणी मंदिर असून येथे भाविकांची देखील वर्दळ असते, त्यामुळे त्यांना सुद्धा नाहक ह्या दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत आहे. दरम्यान NASHIK महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी स्थानिक नागरिकांना या त्रासापासून मुक्त करावं अशी मागणी आता स्थानिक नागरिक करीत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.